नमस्कार. खरं तर हा रँडम व्हिडिओ आहे, कारण की मी दुसरा व्हिडिओ शूट करत होतो, पण त्याच वेळेला एक प्रश्न आला आणि त्या प्रश्नाचं उत्तर द्यावं असं मला वाटतंय. की प्रश्न असा आहे की माझं शिक्षण फार झालेलं नाही आहे आणि मला रेकी करण्याची, रेकी देण्याची खूप इच्छा आहे, अशा प्रकारचं काम करण्याची, तर मी करू शकते का? कारण की मला असं वाटतं की फार मोठं शिक्षण घ्यावं लागतं किंवा मग आपल्याला खूप काही अभ्यास करावा लागेल. तर योग्य मार्गदर्शन करा की तुमचा प्रत्येक व्हिडिओ मी बघते. पहिली गोष्ट, या ज्या कोणी ताई आहेत त्यांना मी एक सांगेल की आवर्जून एका गोष्टीचा विचार तुम्ही करा आणि नेहमी करा की एनर्जी पूर्ण विश्वात आहे, ओके, आणि एनर्जीवरती प्रत्येकाचा समान अधिकार आहे. मग आपण या ठिकाणी शिक्षणमध्ये येता कामा नये असं मला तरी वाटतं. कारण की होतं बघा असं की वारा आहे, ओके ना, तर वारा आहे वातावरणामध्ये, ऑक्सिजन आहे, तर ऑक्सिजन घेण्यासाठी, ओके, आपल्याला शिक्षणाची गरज नाही लागत. म्हणजे असं नाही होत की मी फक्त 10वी शिकलेलो आहे तर मी श्वास घेणार नाही किंवा श्वास मला घेता येणार नाही, ओके, मला त्याची एनर्जी मिळणार नाही. आणि कोण अगदी भरपूर काही शिकलेला, PhD झालेला आहे तर तो चांगला श्वास घेऊ शकतो किंवा त्याच्यावरती विशेष कृपा असते <laughs> ऑक्सिजनची, हवेची, असं काही नाही आहे. रेकी एक एनर्जी आहे आणि एनर्जीवरती प्रत्येकाचा समान अधिकार आहे. आपण ती टेक्निक शिकून घेतली तर याच्या माध्यमातून आपण उत्तम, अतिउत्तम हिलर होऊ शकतो. आपला तोच एक प्रयत्न आहे की आपण चांगल्या प्रकारे ही सगळी एनर्जी समजून घेऊया. बघा, या विश्वामध्ये जी अमर्याद एनर्जी आहे, या अमर्याद एनर्जीचा आपण एक भाग आहोत. म्हणजे आपल्यामध्ये देखील एनर्जी आहे. आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये, म्हणजे पहिल्या व्हिडिओपासून एक गोष्ट बघत आलो की जे पिंडी ते ब्रह्मांडी, या विश्वामध्ये जी एनर्जी आहे तीच माझ्या शरीरामध्ये एनर्जी आहे. आता विश्वातली एनर्जी आणि माझी एनर्जी, ह्या दोन एनर्जी जेव्हा एकमेकांना अट्रॅक्ट करतात, ओके ना, कारण की दोन समान गोष्टी एकमेकांना अट्रॅक्ट करतात असं म्हटलं जातं. तर ज्या वेळेला अट्रॅक्ट करतात तर त्यावेळेला तिथून एक प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये एनर्जी क्रिएट होते. ओके, उदाहरणार्थ लोखंडावर लोखंड जर आपण मारलं तर दोघांचा आवाज मोठा निर्माण होईल, काही वेळेला ठिणग्या त्या ठिकाणी येतील. म्हणजे काय झालं का, एनर्जीने एनर्जीला किंवा एका समान गोष्टीने दुसऱ्या समान गोष्टीला जेव्हा आदळली तेव्हा एनर्जी निर्माण झाली, एनर्जी क्रिएट झाली. त्याच पद्धतीने ह्या विश्वामधली जी एनर्जी आहे ती एनर्जीने माझ्या शरीरातली एनर्जी, ह्या दोन एनर्जींचा जर एक व्यवस्थित संगम झाला, ह्या दोन एनर्जी जर एकत्र आल्या आणि त्या एनर्जी आपल्याला ओळखता आल्या, त्या एनर्जी ओळखण्याचे अनेक उपाय किंवा ती एनर्जी आपल्या शरीरामध्ये जी एनर्जी आहे ती एनर्जी आपल्याला कशी वाढवायची याविषयी आपण भरपूर व्हिडिओ बनवलेले आहेत. तर आपल्या शरीरामध्ये जी एनर्जी आहे या एनर्जीला वाढवण्याचा एकमेव उपाय जो आहे आणि तो आहे सप्तचक्र साधना. दुसरा आहे ध्यानधारणा, तिसरा आहे अनेक प्रकारचे श्वासाचे नियम, अगदी तुम्हाला अजून हायर लेवलला जायचं असेल तर तुम्ही योगशास्त्र करू शकता, दररोज योगासनं करू शकता, योगविद्येचा अभ्यास करू शकता. अजून ती गोष्ट ही झाली सूक्ष्म रूपातली, पण जर तुम्हाला ही स्थूल रूपामध्ये आणायची असेल स्ट्रॉंगली तर तुम्ही व्यायाम करू शकता. बघा, एखादा व्यक्ती असतो, तो अगदी लहान मुलं असतं, लहान मुलाचं रूपांतर हळूहळू तो तरुण होतो आणि तरुणपणी देखील एकदम साधा असतो, बारीकसा असतो, पण जेव्हा तो व्यायामाला सुरुवात करतो तेव्हा तो बलदंड होतो. ही तर गोष्ट मान्य आहे, कारण की जे बॉडी बिल्डर्स आहेत ते तुम्ही अगोदर त्यांचे फोटो बघा, ते नॉर्मल अगदी बारीक असतात. मग ते का होतात? कारण की ही एनर्जी त्यांच्या शरीरामध्ये होती आहे, फक्त त्या एनर्जीचं त्यांनी प्रगटीकरण केलं. तीच गोष्ट असते हिलरच्या बाबतीमध्ये, ही एनर्जी आहे. त्या लोकांनी जसं दररोज व्यायाम केला त्याप्रमाणे जर आपण या एनर्जीला जर आपलंसं केलं, ती एनर्जी आपण ओळखली आणि आपण दररोज जर समजा त्याचं ध्यान केलं, त्याची प्रॅक्टिस केली, तर आपण देखील चांगले हिलर बनू शकतो, 100% बनू शकतो. त्यामुळे आपल्याला प्रॅक्टिस करणं फार गरजेचं आहे, त्या कन्सेप्ट समजून घेणं गरजेचं आहे. कोणताही बॉडी बिल्डर हा एका दिवसात जाऊन त्याची बॉडी नाही बनत, त्याला सातत्य लागतं, त्याला कन्सिस्टन्सी लागते, त्याला रोज रोज तिकडे जावं लागतं आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट त्याच्या विचारांची फ्रिक्वेन्सी लागते. या विचारांची फ्रिक्वेन्सी जी आहे ती विचारांची फ्रिक्वेन्सी त्याच्या शरीराशी एकरूप होते. विषय थोडासा भौतिकशास्त्राचा आहे पण गरजेचा आहे, वैज्ञानिक आहे, कारण की आपण जर रेकी हिलरच्या एका अशा टप्प्यावर आहोत की या ठिकाणी एनर्जी मॅटर करते, ऊर्जा मॅटर करते. तसं आपण आपल्या मेंदूला जर ती फ्रिक्वेन्सी दिली आणि त्या मेंदूची फ्रिक्वेन्सी आपल्या शरीराच्या फ्रिक्वेन्सीशी मॅच झाली आणि आपल्या शरीरातली फ्रिक्वेन्सी युनिव्हर्सच्या एनर्जीशी मॅच झाली, त्या फ्रिक्वेन्सीची मॅच झाली, तर आपण चांगल्या प्रकारे हिलर बनू शकतो आणि कोणीही बनू शकतं. फक्त प्रॅक्टिस महत्त्वाची. प्रॅक्टिस जेवढी आपण करू तेवढं आपल्याला ही फ्रिक्वेन्सी वाढवता येते आणि याच्या वाढण्याला मर्यादा नाहीत. म्हणून काही काही हिलर जे आहेत ते असं तुम्ही पाहिलं देखील असेल किंवा तुम्ही अगदी ऐकलं देखील असेल की ते हिलर हात लावतात एखाद्या व्यक्तीला आणि त्या व्यक्तीचा आजार बरा होतो. हे आपल्या संतांच्या बाबतीमध्ये आपण म्हणतो, महापुरुषांच्या बाबतीमध्ये म्हणतो की ते फक्त हात लावायचे आणि आजार बरा व्हायचा, कारण की त्यांच्या मेंदूची फ्रिक्वेन्सी आणि या युनिव्हर्सची फ्रिक्वेन्सी एनर्जी ही एवढी एकरूप झालेली होती की त्यांना ती एनर्जी जाणवायची आणि त्यांच्यामध्ये जी एक्स्ट्रा एनर्जी त्यांना मिळालेली होती ती एनर्जी ती यूज करू शकले आणि आपल्याला देखील यूज करता येते. बघा, आपल्याकडे जेव्हा पैसा येतो तर त्यावेळेला क्वचित लोक असे असतात की जे खूप कंजूसपणा करतात, पण भरपूर लोक असे असतात की आपल्याकडे आलेला पैसा आपण दान देतो, मंदिराला असेल, एखाद्या संस्थेला असेल, आश्रमशाळेला आपण दान देतो. त्याच पद्धतीने आपल्यामध्ये जेव्हा एनर्जी क्रिएट होते तेव्हा आपण ती एनर्जी आपण एखाद्याला देतो आणि ही एनर्जी जेव्हा देतो त्यालाच आपण रेकी करणं असं म्हणतो.
आणि एनर्जी आपल्याला द्यायची असते. एनर्जी देत असताना आपल्याला तेवढी एनर्जी आपल्याकडे देखील असावी लागते. यासाठी आपल्याला दररोज न चुकता ध्यानधारणा म्हणजे मेडिटेशन करणं गरजेचं आहे. ज्या काही मेथड सांगितलेल्या आहेत त्या करणं गरजेचं आहे. जे 21 दिवस प्रॅक्टिस सांगितलेली आहे ती करणं गरजेचे आहे. मी परत त्याच्यावर व्हिडिओ बनवणार आहे. पण आपले हे सगळे व्हिडिओ बघून रेकी व्यक्ती करू शकतो. तुम्ही प्रचंड विश्वास ठेवा, प्रचंड तुम्ही शांत राहा, प्रचंड तुम्ही ध्यान करा, तुम्ही रेकीवर पूर्ण भरोसा ठेवा, तुम्ही अभ्यास करा, तुम्ही व्हिडिओ वारंवार पहा. याच्यातून तुम्हाला जाणवेल की ही गोष्ट अवघड नाही, ती सोपीच गोष्ट आहे. आपल्याकडे अनेकांनी कोर्सेस देखील केलेले आहेत. रेकीचे कोर्सेस आता जून महिन्यामध्ये होणार आहे, तारीख अजून ठरलेली नाही आहे. तर जून महिन्यामध्ये दोन महत्त्वाचे कोर्सेस आहे. एक आहे लॉ ऑफ अट्रॅक्शनचा आणि दुसरा आहे रेकीचा. ओके, याविषयी तुम्हाला माहिती हवी असेल, अजून तारखा ठरलेल्या नाही आहेत, तर तुम्ही ह्या क्रमांकावरती हाय पाठवा, तुम्हाला एका ग्रुपमध्ये ॲड केलं जाईल आणि तुम्हाला तिथे माहिती पूर्णपणे मिळणार आहे. जर तुम्हाला काहीतरी करून दाखवायचं आहे तर ते करून दाखवत असताना not necessary का प्रत्येक ठिकाणी शिक्षण असलं पाहिजे. रेकीसारखा विषय शिकत असताना शिक्षणाची अशी म्हणजे ज्याला आपण भौतिक शिक्षण म्हणतो, म्हणजे अगदी ग्रॅज्युएट झालं पाहिजे, 12वी झालं पाहिजे, शिक्षणाची काहीही गरज नाही आहे. तुमच्या मनामधला आत्मविश्वास दृढ आहे, तुमचं मन संकल्प जो आहे हा पवित्र आहे, तुम्हाला काहीतरी कोणासाठी करून दाखवायचं आहे आणि त्याचबरोबर ह्या एनर्जी तुम्हाला फील होते, तर तुम्ही रेकी शिकू शकता, 100% शिकू शकता. आपले असंख्य व्हिडिओ आहेत, त्याच्यामधून तुम्हाला या गोष्टी कळतीलच. अनेकांनी व्हिडिओ बनवलेले आहेत, ते देखील तुम्ही पाहू शकता. आणि आपले काही कोर्सेस आहेत, ते देखील खूप अल्प किमतीमध्ये असतात, ते देखील तुम्ही करू शकता. पण रेकी अतिशय सोपी आहे. मी रेकी म्हणतो याचा अर्थ फक्त रेकी नव्हे, तर रेकीसारखे जे काही कोर्सेस आहेत किंवा जे काही प्रकार आहेत हिलिंगचे, मग त्यात हिलिंग आहे, सप्तचक्र हिलिंग आहे जे आपण शिकवतो, आपलं त्याच्यामध्ये प्राणिक हिलिंग आहे, त्यामध्ये लामाफेरा आहे, असे अनेक आहेत त्याच्यामध्ये. ह्या सगळ्या गोष्टी खरं सोप्या आहेत, फक्त त्याची कन्सेप्ट समजून घेणं गरजेचं आहे. ते एकदा समजले आपल्याला की आपण चांगले हिलर बनू शकतो. तर हा प्रश्न आहे, ज्यांनी कोणी प्रश्न विचारला त्यांना मी thank you बोलले, कारण की तुमच्या त्या एका प्रश्नामुळे अनेकांना त्याची उत्तरं मिळालेली आहे. आजचा व्हिडिओ थोडा रँडम आहे, फार फॉर्मॅलिटी नाही आहे. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल करून ठेवा, बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपला प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. आणि आपल्या पुढच्या जे काही कोर्सेस आहेत त्याविषयी तुम्हाला माहिती हवी असेल तर नक्की तुम्ही ह्या नंबरवरती संपर्क करा. बिंदास राहा, आनंदी राहा, सदैव एनर्जीचा विचार करत राहा, कारण की एनर्जी आपल्या शरीरातली एनर्जी, आपल्या मेंदूतली एनर्जीच या विश्वातल्या एनर्जीला अट्रॅक्ट करते आणि त्याच्यातूनच आपण उत्तम हेलर बनू शकतो. धन्यवाद.